नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये सकाळपासूनच राज्याच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. जोरदार वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया आज दिवसभरामध्ये कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा, गारगोटी हा जो सर्व काही लगतचा काही परिसर आहे या ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस, वादळी वारे, विजांचा कडकडाट तर अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. राजापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये बघितलं असता पुरंदगड, लांजा, वडापेठ, रायपतन तसंच राजापूर, विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. रत्नागिरीमध्ये देखील जबरदस्त जोर वाढलेला आहे. तर रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. माखजन, कोयना, पाटण, चिपळूण, गुहागर जोरदार पावसाची शक्यता आहे. खेड, दापोलीकडे देखील जोर जास्त राहील. तसंच प्रतापगडकडे मध्यम स्वरूपाचं बघायला मिळू शकतोय. गोरेगाव, दिवेघर या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रायगड जिल्ह्याकडे जबरदस्त जोर वाढतो आहे. तर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये राहील. तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेला, वसा, सुधागड, नागोठाणा, रेवदंडा, रोहा या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस, वादळी वारे देखील बघायला मिळू शकत आहे. तसेच अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, खोपोली, कासमात सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. या भागामध्ये आज पावसाचा जोर वाढत आहे. नेरळ, नवी मुंबई, मुंबई मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. ठाणेकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. ठाणे, उल्हासनगर, शहापूर सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर वसई विरार, वाडा, पालघर, पालघरकडे जोर थोडा कमी आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पालघरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असं नाशिकच्या देखील बऱ्याच भागामध्ये सापुतारा, वणी, सटाणा, देवळा, चांदवड सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तसेच मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसे या ठिकाणी लासलगाव, देवगाव, मंजूर, माळसाखरी, निफाड, नागपूर, ओझर, देवळाली, सिन्नर, पांढुर्ली, वाडीवारते, मुंडीगाव, इगतपुरी, त्र्यंबक सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत बघितल्यास नाशिकमध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तसंच अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता कोपरगावकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, श्रीरामपूरकडे जोर थोडा कमी आहे. संगमनेरकडे मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी मध्यम स्वरूपाचा, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
पुणे जिल्ह्याकडे अहिल्यादेवीनगरपेक्षाही जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी जुन्नर, मंचर, चाकण, पुणे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी आळकुटी, शिरूर, राहू, दौंड सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस आज बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. तसेच या ठिकाणी आळंदी, वाघोली, लोणी, काळभोर, सासवड, शिवापूर, सोनापूर, वेल्हे, दायरी सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस शक्यता आहे. पाऊस जोर जास्त राहील या ठिकाणी. लोणंद, फलटण, बारामती विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस आणि सातारामध्ये मात्र जबरदस्त जोर वाढलेला आहे. सातारा, मेदा, वसुटपूर, सौराट, शिशिंगे, आवडी जोरदार पाऊस शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता कोरेगाव, रहिमतपूर, पुसासावली, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी तसंच मोल, आद्राकी, नांदेड, फलटण, बारामती, लोणंद या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस शक्यता आहे. आणि सोलापूरकडे बघितलं असता करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर जोरदार पाऊस शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. माहूर, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस. आणि मित्रांनो सांगलीकडे जबरदस्त जोर वाढत आहे. या ठिकाणी अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता. सांगली, मालगाव, देसिंग, कोची, नागज हा जो सर्व काही परिसर आहे अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता आहे. तसेच तासगाव, विटा, मायणी हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. आज दिवसभरामध्ये काही भागांमध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. शिरोळ, इचलकरंजी, शिरागाव, पिकोळा, चेतनी, मकसुली सर्वत्र जोरदार पाऊस. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर तसेच या ठिकाणी ज्योतिबाईल, कोडोली, केनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर जोरदार पाऊस, अतिवृष्टी सदृश पाऊस शक्यता आहे. परोळा, संगोळी, स्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, राधानगरी, गगनबावडाच्या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण जास्त राहील. काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे तर काही ठिकाणी जोर कमी आहे. वैजापूरकडे जोर वाढलेला आहे. गंगापूरकडे हलक्या सरी, धरण क्षेत्राकडे देखील हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोर थोडा कमी आहे. धाकेपाल, पैठण, दैगावने, भक्तापूर उत्तर भागात बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी. तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे उत्तर भागाकडे. तसंच या ठिकाणी सेंद्रमडी, पिपरी, काचोड, पाचोड या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे बघितलं असता जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी सर्वत्र हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तसंच दक्षिण भागाकडे बघितलं असता बदनापूर, जालना, गोला, पांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. वडीगोद्री, रामसगाव, शेवता सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, माजलगाव हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. बीडच्या दक्षिण भागाकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. धारूर, केज, येळंब, चौसाळा, पाटोदा, खर्डा या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूम तसेच येडशीपेठ हा जो काही परिसर आहे, तसेच खामगाव, बेलिम, तुळजापूर, धाराशिव सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, सोनपाल, उदगीर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूरकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. परभणीमध्ये परळी, गंगाखेडकडे मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तर झरीबोरीकडे हलक्या मध्यम सरी, जंतूरकडे जोर वाढलेला आहे. पाथरी, सेलूकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, भोकरपेठ, उमरी, धर्माबाद, निजामाबाद, हिमायतनगर, उमरखेड या ठिकाणी सर्वत्र आपल्याला हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. हिंगोलीकडे देखील जोर कमी आहे, मात्र काही भागांमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, चोंडी सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. औंढा नागनाथकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्याकडे देखील आज बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नागपूरमध्ये बघितलं असता नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. कोंडाली, काटोल, नरखेडकडे देखील या भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे, जोर कमी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, गोंदियाच्या उत्तरेला काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. गोंदिया, चांगझरी, तिरोरा तसंच हा जो काही परिसर गोबरवार, निपाणी, दंडोरी, राळेगाव, बालाघाट, वारासिवनी हा जो सर्व काही परिसर आहे, राजेगाव या सर्व काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा देखील बघायला मिळू शकतोय. आणि गडचिरोलीकडे बघितलं असता गडचिरोलीमध्ये आज जोर वाढत आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. शिंदेवाही, गडचिरोली हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं. दक्षिणेला जोर कमी आहे गडचिरोलीमध्ये. चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे असून उत्तर भागात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. राजोळी, शिंदेवाही हा जो काही परिसर आहे, चिमूर, चारगाव, बिके या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघितलं असता बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, सेलू, तुळजापूर, बारवाडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. उत्तरेला देखील पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे उत्तर भागाकडे वर्धा जिल्ह्याच्या. अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. अमरावती, चांदूर, मोझरी, मोर्शी या परिसरामध्ये. अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. पातूरकडे देखील हलक्या मध्यम सरी. वाशिममध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. मरसूळ, मालेगाव, वाशिम, रिठाड, रिसोड मध्यम सरींची शक्यता आहे. आणि बुलढाणामध्ये बघितलं असता तर लोणार, मेहकर, चिखली, देऊळगाव राजा, मोहरा सर्वत्र मध्यम सरी. उत्तर भागात बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. मोटाला, खामगाव, जळगाव, जामोद या परिसरामध्ये जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. खानदेशामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हलक्या सरी. जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या मध्यम सरी. धुळे जिल्ह्याच्या दक्षिण भागात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. साक्रीकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. तर चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संध्याकाळ जोर कमी आहे. नंदुरबारकडे बघितलं असता नंदुरबार जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. नवापूर, विसरवाडी तसंच अक्कलकुवा, करणी या परिसरामध्ये काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते, जोर कमीच आहे नंदुरबारकडे देखील आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.